भूम पोलीस स्टेशन येथे दिनांक चोवीस आठ दोन हजार चोवीस रोजी दुपारी अडीच ते साडेतीन वाजे दरम्यान एका अल्पवयीन अल्पवयीन आदिवासी समाजाच्या मुलीवर अत्याचार झाल्याची तक्रार पोलीस स्टेशनला तिची आई आणि आले होती इथं पाहू वगैरे लगेच इथले भूम पोलिसांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना मेडिकल तपासणीसाठी इथं भूमच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवलं त्यानंतर मग तिथून त्यांना रेफर करण्यात आलं धाराशिवच्या जिल्हा रुग्णालयात या दरम्यान थोडंसं चौकशी केल्यानंतर मुलीने पाच लोकांची नावं सांगितली होती की यांनी असं असं त्यांनी अत्याचार केला आहे वगैरे असे नाव तिने सांगितले होते त्याप्रमाणे कालच तिने जे पाच नावं सांगितली होती दिसवांची त्यापैकी पाच चार लोकांना मी कालच ताब्यात घेतलेले आहेत त्याप्रमाणे त्यांच्याकडे चौकशी केलेली आहे अजून चौकशी चालू आहे त्यापैकी दोघांना रात्रीच आम्ही अटक केलेला आहे अजून दोघांना पण आता अटक केलेला आहे ह्या चौघांना आता माननीय न्यायालयात मी पुढील पोलीस कस्टडीसाठी वगैरे हो हजर करणार आहे प्राथमिक तपास तपास टप्प्यात आहे अजून मुलीची फिर्याद पीडित मुलीची फिर्याद रात्री दाखल झालेली आहे त्या संदर्भात भूम पोलीस स्टेशनला गुन्हा रेस्ट्रा नंबर एकशे ऐंशी ऑफिस दोन हजार चोवीस कलम एकशे सत्तर कंसात दोन एकशे ऐंशी दोन हजार चोवीस एकशे नऊ एकशे पंधरा कंसात दोन तीनशे बावन्न तीनशे एक्कावन्न कंसात दोन चौपन्न एकशे सत्तावन्न दोन तीन कंसात पाच भारतीय न्यायासंहिता दोन हजार तेवीसमध्ये कलम आहेत आणि कलम चार सहा आठ आणि पोक्सो अंतर्गत हे तीन कलम आहेत त्यानंतर आरोपी जे आम्ही ताब्यात घेतलेले आहेत चार चौकशीसाठी काल त्यांची जात मराठा आहे असे समजल्याने मुलीची जात ही एस टी म्हणजे आदिवासी समाजाची मुलगी आहे असे समजल्याने आपण सदर गुन्ह्यास ॲट्रॉसिटीचं सुद्धा कलम लावलेला आहे तीन एक आर एस आणि तीन एक डब्ल्यू तीन दोन व्ही एस ए अशा प्रकारे गुन्हा दाखल झालेला आहे तपास मी करतोय ओरिस्टाच्या महाराष्ट्राकडे तपास चालू आहे आज न्यायालयातारी आरोपींना मी हजर करणार आहे जो अजून एक आरोपी आहे मुलींनी जे एफ आय आरमध्ये नावं दिले आहेत पाच आरोपींचे त्यापैकी एक आरोपीचा शोध आम्ही घेतोय त्यासाठी आम्ही लवकर लवकरात लवकर अटक करण्याचे आम्ही प्रयत्न चालू आहेत धन्यवाद ओके